राज्याच्या राजकारणात अनेक खलबतं सुरू असतानाच आता आणखी एक मोठी बातमी समोर आली आहे. इथं राष्ट्रवादी पक्षचिन्ह आणि पक्षाचं नाव या दोन्ही महत्त्वाच्या गोष्टी अजित पवार गटाकडे गेलेल्या असतानाच संघर्षाची एक नवी लढाई शरद पवार आणि त्यांचा गट लढत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर तिथं राजकीय वर्तुळातील एक मोठं नाव असणारी व्यक्ती संपर्कात नसल्यामुळे एकच खळबळ माजली आहे. हे मोठं नाव आहे माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांचं. माजी खासदार संभाजीराजे गेल्या 5 दिवसांपासून नॉट रिचेबल आहेत. कुटुंब आणि कार्यकर्त्यांनाही संभाजीराजेंचा पत्ता लागत नाहीये. 2 फेब्रुवारीच्या रात्री दुसऱ्या दिवशीच्या कोल्हापुरातील सगळे दौरे रद्द करत संभाजीराजेंनी एक्सच्या माध्यमातून पोस्ट करत माहिती दिली होती. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शाहू छत्रपती की संभाजीराजे छत्रपती उमेदवारीवरून चर्चांना उधाण आलेलं असतानाच आता उमेदवारीवरून चर्चा सुरू असतानाच संभाजीराजे नॉट रिचेबल झाले आहेत. दुसरीकडे संभाजीराजेंच्या वाढदिवसाची कार्यकर्त्यांकडून जोरदार तयारीही सुरू आहे. तेव्हा आता संभाजीराजे वाढदिवसाच्या कार्यक्रमालाही उपस्थित राहणार की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.